इतक्या गडबडीनं मेसेज करून कशाला बोलवलंस? काय भलता सलता विचार नाही ना तुझ्या मनात?
बसे, मनात नसलेलं मनात आणतीस तू.
बरं एक काम कर, आज संध्याकाळी ना बारा वाजता आमच्या घरी येऊन मला विश कर, बघू तुझ्या धमक आहे का.
यार तुम्हाला काय समजलं का?
काय घातली का ह्योक? हे म्हैसूर प्रांतात राहणारे काही लुटारू कागल कोल्हापूर मागे महाराष्ट्रात शिरले आहेत, तरी परिसरातील जागरूक नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. लका बेकारच किर.
अगं सुप्रे, तुला माहितीये का आपल्या गावात दरोडेखोर शिरल्यात.
दरोडेखोर? आता
तुम्ही असं काय म्हणता? आमच्या घरची कडी वाजवली एकदा नाही दोनदा, खड खड.
जागते रहो.
अरे मोठा प्रॉब्लेम झाला इकडे, कुंभाराळी दगड पडल्यात.
चोर तर आमच्याच पार्टीची माणसं पकडणार.
नाही नाही, आम्हीच पकडणार. आमच्या चिन्हामध्ये सी आहे, लायन आहे, लायन आम्ही.
होय ग शिल्पे, आपण इथे दोघी बसले आणि ह्या वेळेला जर चोर आले तर?
ये गप्पी, आधीच मला धडकी भरली, तुझं काय?